प्रत्येकाने एकच शब्द दिला, वहिनी काळजी करू नका, तिकीट आपण हेमंत पाटलांसाठीच आणू. या हिंगोलीतल्या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी एकजूट केली म्हणून हेमंत पाटील या ठिकाणी ते तिकीट आणू शकले. आणि मंडळींनो, या माणसांच्या विश्वासावर मातोश्रींनी हेमंत पाटलांना तिकीट दिलंय आणि यांचा विश्वास खरा ठरवायसाठी तुम्हा सगळ्या बहादर मतदारांना आणि कार्यकर्त्यांना ही ताकद पुन्हा एकदा या निवडणुकीत हेमंत पाटलांच्या मागे लावावी लागणार आहे. ही लोकसभेची निवडणूक आहे. लोकसभेची निवडणूक लढवत असताना विकासाचे मुद्दे असले पाहिजे, परंतु विरोधकांकडे विकासाचे मुद्देच नाहीये. विकासात्मक काही कामं केले, आमच्या नागेश दादा या ठिकाणी धाडधाड मी केलेली कामं सांगत होते. मी काय काम केलं आज वर तोंड करून तुम्हाला मतदान मागतोय, कारण 4.5 वर्षात मी काही ना काही काही ना काही काम केलेलं आहे. ही जादूची कांडी नाही आहे, गरगर फिरवली सगळं आसमंत बदलून गेला. काही काळ द्यावा लागतो. अरे जमिनीत बी पेरलं त्याला उगवायला काही दिवस द्यावे लागतात. लेकराचा गर्भ आईच्या गर्भात राहिला त्याला सुद्धा या पृथ्वीवर यायला 9 महिने लागतात. आणि 70 वर्षे काहीही काम न झालेल्या या प्रदेशात विकासात्मक कामं करायचे असतील तर निश्चितपणे आम्ही आमच्या माणसांना काही काळ द्यावा लागतो. नरेंद्र मोदीजींनी केवळ 4.5 वर्षात काम केलं. आपल्या इथे झालेले रस्ते दिसतात आहे. आताच या ठिकाणी रस्त्यांचा उल्लेख झाला. माननीय नरेंद्र मोदी या ठिकाणी पंतप्रधान पदाचे उमेदवार आहेत. गेल्या 4.5 वर्षात या देशाचा विकास करत असताना मोदी साहेबांनी जे कामं केले ती कामं आम्ही आमच्या नजरेसमोर आणली पाहिजे. रस्त्यांचा विकास झाला.
पुढे सुद्धा करत राहील, याबद्दल मला तीळ मात्र शंका नाही. निवडणूक ही लोकसभेची आहे. मला वाटते निवडणूक मला किंवा कोणत्याही माणसाला अपेक्षित असा असायला पाहिजे या निवडणुकीमध्ये की ही निवडणूक ही लोकल मुद्द्यावर लढवल्या जाऊ नये, कारण देशाची पॉलिसी ठरवणारे 543 लोक आपण लोकसभेमध्ये पाठवणार आहोत, त्याची ही निवडणूक आहे. ही निवडणूक इथला आहे, मला गाडीतून हात दाखवला नाही, मला बोललाच नाही, याच्यासाठी ही निवडणूक नाही आहे. दुर्दैवाने आपल्याला काय वाटते की आपल्या टिळ्यातून साखरपुड्यातही खासदारांना हजर व्हावं किंवा कोणत्या एखाद्या लोकप्रतिनिधीने हजर व्हावं. ही देशाची पॉलिसी ठरवणारी आहे निवडणूक. आणि सध्या देशाचे अजून 5 वर्ष नाही, त्याच्या पुढचे 5 वर्षे सुद्धा पंतप्रधान राहणं आपल्याला अतिशय गरजेचं आहे. देशासाठी ही नितांत गरज आहे. प्रत्येक
आमदार साहेबांना तुम्ही भरभरून मतदान दिलंय, आपलाही आमदार पळतोय, काम करतोय, रस्त्याचा विकास करतोय, तालुक्याचा विकास करतोय, अहोरात्र मेहनत करतोय. मग आपल्या हिंगोलीच्या लोकसभा मतदारसंघाचाही त्याच पद्धतीने विकास झाला पाहिजे या आशेनं आपण हेमंत भाऊच्या पाठीमागे राहायला पाहिजे. हेमंत भाऊ बरे दिल्लीमध्ये असतील, त्याच ताकदीनं, त्याच पद्धतीनं, तेवढ्याच हिरिरीनं काम करणारी आमची ताई तुमच्या समोर उभी आहे. केव्हाही हाक द्या, ताई तुमच्या समोर उभ्या राहायला तयार आहे.
म्हणून बांधवांनो, येणाऱ्या 18 तारखेला गाफील नाही राहायचं. विरोध बाहेरचा आहे, फलाना आहे, दिसताना आहे, काही असो, पण आपल्याला जर पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी जर करायचे असतील तर अटल बिहारी वाजपेयींचं मत फक्त सरकार एका मतानं पडलं होतं. त्या एका मताची आठवण तुम्हाला करून देतो. आम्ही टीव्हीवर पाहत होतो, मी लहान होतो, मी कॉलेजच्या अवस्थेमध्ये पाहत असताना जणांना रडू आलं असेल, पण ती वेळ या सरकारवर येता कामा नये. आपल्याला एका एका मताचा त्या संसदेमध्ये बहुमोलाचा मोल आहे. म्हणून तुमचं मत एक एक मत जर वाढलं, धनुष्यबाणाच्या पेटीमध्ये जर तुम्ही धनुष्यबाण दाबलात तर येणाऱ्या 18 तारखेला निश्चितच हेमंत भाऊ या हिंगोली लोकसभेचे खासदार झाल्याशिवाय राहणार नाहीत आणि भारताचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी झाल्याशिवाय राहणार नाही. हे या जावयाकडून देशमुखाचं मतदान मागून घ्यायची ताकद माझ्यामध्ये आहे. म्हणून देशमुखाच्या भरोश्यावर तुम्ही राहाल तर जावई तुम्हाला सोडणार नाही. तुम्ही सासरे असाल, मी तुमचा भावी जावई आहे. जातीचं समीकरण नका लावू. हेमंत भाऊचं कार्य, बाबुराव साहेबांचं कार्य, आमदार साहेबांचं कार्य सर्वांनी या ठिकाणी पाहिलेलं आहे. आणि ताईचं काम तुम्ही आम्ही सर्वांनीच पाहिलं. तुमच्याच विभागातला शिरडीतला कल्याणकर अर्धापूरच्या बँकेमध्ये काम करतोय ताई. आमच्या तालुक्यातलं पोरग तुमच्या बँकेमध्ये काम करते, एक रोजीरोटीचं साधन भेटलंय. कोळीचा ज्ञानेश्वर तुमच्या शाळेमध्ये काम करतोय. आम्हाला अभिमान वाटतोय की हे पोरं तुम्ही हिरिरीनं कामाला लावले, रोजीरोटीला लावले, त्यांच्या घराला चार पैसे मिळवण्याचं काम करून दिलेलं आहे. असंख्य बचत गट आपण स्थापन केले. महाराष्ट्रभर गोदावरी अर्बनचं काम तुम्ही अतिशय सुंदर केलं आहे. हेमंत भाऊचं कार्य खूप चांगलं आहे. म्हणून पुन्हा एकदा सर्व शिवसैनिकांना विनंती करतो, एवढं काही तुमच्या मनगटामध्ये बळ येवो, एवढे काही धनुष्यबाण पेलण्याची ताकद 18 तारखेला तुमच्या मनगटामध्ये येवो की येणाऱ्या काळामध्ये लाखोच्या लीडनं हेमंत भाऊ या मतदारसंघामध्ये निवडून आले पाहिजे, एवढीच आपल्याला विनंती करतो आणि तूर्त सर्वांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.